हम्म, झोपली होती. केकही आणला.
anniversary आहे ना,
Happy anniversary.
Happy anniversary.
अरे
बघा मंडळी, आज मी किती दिवसानंतर माझ्या मम्मी पप्पाच्या इथे आली.
दोन वर्षानंतर आहे ना.
एक वर्षानंतर, एक वर्ष झाला ना.
नाही, पहिले मीच खाईन, मीच खाईन.
ओ अरे बाबा रे,
अरे तो आई बाबा को तो काटने दे.
आज माझ्या मम्मी पप्पाचा anniversary आहे. लग्नाला हा आज पस्तीस वर्ष कंप्लीट झाले, पस्तीस वर्ष कंप्लीट झाले आहे.
ओ ओ शाकू, हे तर देऊन दे.
तर आज एक वर्षानंतर मी माझ्या मम्मी पप्पाच्या इथे आली आहे. तर बघा आता आम्ही anniversary गिफ्ट आणलं, केक केक आणला. आता या टायमाला काही मिळालं नाही, या टायमाला आम्ही छोटासाच केक आणला, जो जमला तो. बघा रिदान, बघा केक काढत आहे.
झोप लागली होती मला.
ए हम्म
झोप लागली होती.
झोप लागली की
मैं तो पनीर हैप्पी बर्थडे कर लूँ.
तू ना तेरा तो हॅपी बर्थडे रे.
मैं खाऊं क्या नहीं खाऊं, मेरे को समझ नहीं आ रहा.
माचीस आहे, माचीस.
लाईटरच नाही. केक आणला रे, केक. विधान. तिकडे झाला का हॅपी बर्थडे?
हा
तो और ये तो मैं ही काटूंगा.
तू तिकडे मधात बस ना, मधात बस ना.
याच्यात बस ना रे, याच्यात ना.
अरे मधात बस ना आई बाबाच्या
मैं नीचे बैठ जा.
इथं बस, इथं बस,
इथे, मधात बस ना इथे.
बस इथं. असं बस.
थांब थांब थांब. माझ्या मुलीचा आणि माझ्या मम्मी पप्पाचा, म्हणजे माझ्या मुलीचा बर्थडे आणि माझ्या मम्मी पप्पाची anniversary एकाच दिवशी येते, म्हणून आता मी तिकडला कार्यक्रम निपटवला ना, आता इथे आली. हा हो का,
फुकरे.
उगा असं.
हॅपी anniversary. हात लावा ना.
हा.
रात्रीचे वाजले दहा, दहा वाजता आम्ही केक आणला. सगळे बेकरी बंद झाले होते, एक मिळाली तर तिथं आणला आम्ही हा केक.
सही ना?
आई बाबाला चाटणार ना, आई बाबाला चाटणार ना.
अरे तू
आणखी एक एक पीस काटणार ना.
ये.
हा घे
राणा काय तो ऐकते राणा.
घे ना
थोडस.
थोडस
<laughs> माझ्या मम्मीला बरं नाही आहे हा, तब्येत बरी नाही आहे माझ्या मम्मीची.
घे
रिदानच भिडला केक खायला.
घे ना
खिला के देना आई बाबा को.
घे ना थोडस.
आई बाबाला चालू नाही का?
बस बाबा, थोडस.
मा विशू मामाला व्हिडिओ कॉल नाही केला आपण.
हा घे.
हम्म. हम्म?
तू खा ना बाबा. हे फुल देऊ का तुला खायला?
हे बघा आजी नातू बघा आता.
हा, हे फुल फुल.
रिदान बघा पूर्ण केकवर भिडला.
हा, गोला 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 गोला. ये ले ये ले. हाथ में तो ले.
त्याला काहीच नाही पाहिजे.
बोल thank you.
मी त्याला चारून देऊन राहिला, खातही नाही तो.
तो त्याच्याच हातानं बोटानं चाकून राहिला तो.
अरे वा,
रिदान केकवर भिडला.
आणि ते कलरच खाऊन राहिला.
हा
आणि ते कलरच खाऊन राहिला.
त्याला कलर आवडला ना. जेवण केलं का ग तू?
हम्म. हा, जेवण जरा गोळ्या घेतल्या.
काय बनवून देऊ का स्वयंपाक वगैरे?
अगं जेवली, गोळ्या खाल्ल्या.
हो का. हे बघा जवाई बापू इथे बसले आहेत मोबाईल पाहत आपला.
हम्म.
आले का हीच जागा आहे त्यांचीवाली <laughs> बेड. <laughs>
मोबाईल पाहिजे ना.
मोबाईल पाहिजे आणि बेड है ना.
हम्म.
काय खराब करतो तू.
बघा पूर्ण केकची ऐसी की तैसी केली रिदाननी.
तेव्हा त्याला असं चालत नाही म्हणते, आपल्या हातानं तो चाकून.
आणि सियाचा केक एवढं थोडासाही नाही खाल्ला.
आणि कुठं
हो कोण रे?
हम्म.
अच्छा नाही तर हो.
चांगला होता ग केक.
हा, यानं काऊन नाही खाल्ला?
माहित नाही इथे पाहिजे पूर्ण केकची ऐसी की तैसी करत आहे.
घे ना रे बाबा थोडासा, मी माझ्या हातानं चारून देतो ना. एवढूसा घे ना, घे ना भांड्या.
नाही म्हणते, नाही म्हणते, हांड्या नाही म्हणते.
<laughs>
हो ना, ऐकतच नाही.
कटिंग मस्त केली रे तुला.
दोरी लावून,
हा?
दोरी लावून.
<laughs> काय?
रिदानी केक पूर्ण केकवर भिडला रिदा. त्याला हवाला केक आवडला मंडळी, त्याच्याच पसंती आणली आणला आम्ही केक.
म्हणूनच त्याला आवडला.
आ
बोटं लावून खाय.
टमाटर.
चमच आणून देऊ? बरं.
थांब मी आणून देते. बघा माझ्या मम्मीचं किचन आहे. हां घे रे.
एक प्लेट आण.
देने तो प्लेट नहीं चाहिए.
याच्यासाठी प्लेट दे.
मम्मा प्लेट नाही, मामा प्लेट नाही
तो त्याच्यातच खाते.
हम्म?
पाहिजे.
प्लेट नाही पाहिजे?
प्लेट मध्ये त्याच्यातच खाऊ दे त्याले.
खा दे. तसं नको करू.
<laughs> तर मंडळी तुम्हाला हा silent anniversary <laughs> कशी वाटली सांगाल मला. आज माझ्या मम्मी पप्पाच्या लग्नाला पस्तीस वर्ष कंप्लीट झाले आहे ना, पस्तीस वर्ष ना, पस्तीस वर्ष कंप्लीट झाले आहे. अगोदर मी माझ्या बाईचा वाढदिवस झाला आता तिथे निपटला, तिकडनी आता मग अगोदर पटापट स्वयंपाक केला आणि इकडे आले. आता तुम्हाला हा ॲन ही anniversary कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
थोडा केक सांगतो पहिले पाणी
आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज
हम्म?
पाणी.
आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पाणी घे ना.
Thank you.